जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी असून आज आपल्या महाराजांची तीनशे पंच्याण्णवावी जयंती आहे. मित्रांनो, आपण आपल्या महाराजापासून दोन गोष्टी शिकल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे कमी संसाधन उपलब्ध असताना सुद्धा जे संसाधन आहेत त्याचा योग्य वापर केला पाहिजे. नाहीतर माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे हे असलं असतं तर मी असं करू शकलो असतो, याचं रडगाणं न गाता आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्याचा सर्वोत्तम उपयोग करणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संकटाच्या काळात संकटाला धैर्यानं तोंड देणे. एखादा प्रश्न निर्माण झाला तर हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा हे आपले महाराज विचार करत. आपण काय करतो, एखादा प्रश्न निर्माण झाला की लगेच आपण त्या प्रश्नाविषयी शंभर निगेटिव्ह विचार करतो. पण आपले महाराज आपल्याला काय शिकवतात, तर शंभर निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा एक जो पॉझिटिव्ह विचार आहे तो पकडा आणि त्याचीच अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करा. जे शंभर विचार आहेत ते सोडून द्या, फक्त एक पॉझिटिव्ह विचार पकडा. आपल्या आयुष्यातही आपण महाराजांचे हे फक्त दोनच गुण घेतले तर निश्चित आपलं आयुष्यसुद्धा आनंदमय होईल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आता आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, मुंबईतील पहिल्या सचल आयकर सेवा केंद्राचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच निर्मला सीतारामन यांच्या हस्ते मुंबईमध्ये पहिल्या सचल आयकर सेवा केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. बरं, या केंद्राचा उपयोग काय, तर डिजिटल सेवांमध्ये प्रवेश सुलभ करण्यास, तक्रार निवारणात सहाय्यतेकरिता आणि कर जागरूकता वाढवण्यासाठी हे केंद्र मदत करेल. याबरोबरच निर्मला सीतारामन यांनी एक योजना सुद्धा सुरू केली आहे. ती योजना कोणती, तर आता निर्मला सीतारामन यांनी एम एस एम ईंना यंत्रसामग्री किंवा उपकरणे खरेदी करण्यास सहाय्य करण्यासाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी स्कीम ही योजना सुरू केली. ही जी योजना आहे याची घोषणा दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पातच करण्यात आली होती व आता दोन हजार पंचवीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत एम एस एम ई म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उपक्रमांना यंत्रसामग्री किंवा उपकरणे खरेदी करण्यासाठी शंभर कोटी रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. किती कोटी रुपयापर्यंतचे, तर शंभर कोटी रुपयापर्यंतच्या कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देशाचे पुढील मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये हा प्रश्न असेल तर लक्षात ठेवा, आता देशाचे पुढील मुख्य निवडणूक आयुक्त हे ज्ञानेश कुमार बनले आहेत. ज्ञानेश कुमार हे भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, तर ते भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. नुकतेच अठरा फेब्रुवारी रोजी सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे निवृत्त झाल्यानंतर ज्ञानेश कुमार यांनी त्यांचा पदभार स्वीकारला आहे. ज्ञानेश कुमार हे याआधी पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासून निवडणूक आयुक्त म्हणून कार्यरत होते व आता त्यांना बढती मिळून ते मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत. त्यांचा कार्यकाळ कधीपर्यंत असेल, तर सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत ते या पदावर राहतील. आणि मित्रांनो, विशेष बाब म्हणजे नव्या कायद्यानुसार नियुक्त होणारे ज्ञानेश कुमार हे पहिलेच मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. आपल्याला एक्झाममध्ये असे विचारलं जाऊ शकतं की ज्ञानेश कुमार यांची निवड किती सदस्यीय पॅनलद्वारे करण्यात आली, तर ही निवड तीन सदस्यीय पॅनलद्वारे करण्यात आली असून याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात व या पॅनलमध्ये गृहमंत्री व विरोधी पक्षनेते हे इतर सदस्य असतात. मित्रांनो, आता ही जी नियुक्ती झाली त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या पॅनलचे अध्यक्ष होते आणि गृहमंत्री अमित शहा व विरोधी पक्षनेता राहुल गांधी हे दोघे या पॅनलचे सदस्य होते. आणि ही जी नियुक्ती आहे ही दोनास एक या मतानुसार झाली आहे, म्हणजेच राहुल गांधी यांनी या नियुक्तीला विरोध केला. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले. तर आता ज्ञानेश कुमार यांच्याविषयी माहिती नोट करून घ्या. यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी उत्तर प्रदेशमध्ये झाला होता आणि ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे केरळ कॅडरचे I A S अधिकारी आहेत. त्यांच्या शिक्षणाविषयी सांगायचं झालं तर त्यांनी वाराणसीच्या क्वीन्स महाविद्यालय आणि लखनौच्या काल्विन तालुकेदार महाविद्यालयातून आपलं शिक्षण पूर्ण केलं असून त्यांनी बीटेक ही पदवी कोठे मिळवली तर I I T Kanpur येथे त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बीटेक ही पदवी मिळवली आहे. त्यांनी साकारलेल्या त्यांच्या महत्त्वाच्या भूमिका सांगायच्या झाल्या तर काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवण्यासाठीचा मसुदा तयार करण्यास त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. तसेच तिहेरी तलाक रद्द करण्याशी संबंधित मसुदा समितीमध्येही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अयोध्येतील राम मंदिर निर्माण समितीचे ते सदस्य होते आणि प्रभू श्रीराम यांच्या बालरूपातील मूर्तीची निवड करण्याच्या मंडळातही यांचा समावेश होता. हे चार पॉईंट अत्यंत महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या एक्झाममध्ये मल्टीलायनरमध्ये याचा उपयोग करून आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच त्यांनी जे सचिव म्हणून कार्य केलेलं आहे यात त्यांनी संसदीय कामकाज मंत्रालय व सहकार मंत्रालयात सचिव म्हणून कार्य केलं व गृह मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. बरं, मग त्यांचं जे पद रिक्त झालं आहे त्यावर कोणाची नियुक्ती करण्यात आली तर आता नवीन निवडणूक आयुक्त म्हणून विवेक जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. आता लगेच आपण इथं निवडणूक आयोगाविषयी सुद्धा माहिती पाहून घेऊया. निवडणूक आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. याचे याआधीचे पंचवीसावे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार होते. आता सव्वीसावे निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार बनले आहेत. बरं, भारताच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त कोण होत्या तर व्ही एस रमादेवी या भारताच्या पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त होत्या आणि निवडणूक आयोगाचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त हे सुकुमार सेन होते. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल आणि सर्व विद्यार्थी मित्रांचा फायदा होण्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत जा.
चौथ्या नो मनी फॉर टेरर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजे जर्मनीमधील म्युनिक या शहरामध्ये या चौथ्या नो मनी फॉर टेरर या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेत भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व कोणी केलं? तर केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व केलं. ही परिषद तेरा फेब्रुवारी रोजी जर्मनीतील म्युनिक येथे पार पडली असून याआधी याची तिसरी आवृत्ती दोन हजार बावीसमध्ये आपल्या भारतात आयोजित करण्यात आली होती. पुढील प्रश्न, भारत सरकारने कोणत्या कंपनीच्या सहकार्याने ए I for entrepreneurship हा उपक्रम सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच भारत सरकारने इंटेल इंडिया या कंपनीच्या सहकार्याने ए I for entrepreneurship हा उपक्रम सुरू केला असून या उपक्रमाअंतर्गत दोन हजार पंचवीस पर्यंत एक लाख तरुणांना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि उद्योजकीय कौशल्यांमध्ये प्रशिक्षित केलं जाणार आहे. नोट करून घ्या, यात किती लाख तरुणांना प्रशिक्षित केलं जाणार आहे? तर एक लाख तरुणांना दोन हजार पंचवीस पर्यंत प्रशिक्षित केलं जाणार आहे. मित्रांनो, असे प्रश्न एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येतात, त्यासाठी लक्षात ठेवा, भारत सरकार आणि इंटेल इंडियाने ए I for entrepreneurship हा कार्यक्रम सुरू केला. Next question, Institute of Chartered Accountants of India म्हणजेच I C A आयचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर आता या I C A आयचे नवीन अध्यक्ष म्हणून चरणजोत सिंग नंदा यांची नियुक्ती करण्यात आली. ते याआधी I C A आयचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होते आणि आता ते I C A आयचे त्र्याहत्तरावे अध्यक्ष बनले आहेत. मित्रांनो, जी Institute of Chartered Accountants of India आहे याची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये याची स्थापना करण्यात आली असून हे कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते आणि जगातील सर्वात मोठ्या अकाउंटिंग संस्थांपैकी भारतातील ही एक संस्था आहे. आता इथे याआधी काही महत्त्वाच्या नियुक्त्या झाल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, बी सी सी आयचे नवे सचिव हे देवजीत सेकिया बनले आहेत. ए एफ आय ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी अंजू बॉबी जॉर्ज यांची नियुक्ती करण्यात आली. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष अजित कुमार मोहंती, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अशोक आराधे, P M museum and library सोसायटीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा, तर बी सी सी आयचे नवे लोकपाल न्यायाधीश अरुण मिश्रा, सी आर पी एफचे नवीन महानिर्देशक ज्ञानेंद्र प्रताप सिंह, तर Institute of Company Secretaries of इंडियाचे अध्यक्ष हे धनंजय शुक्ला बनले आहेत. आता हा प्रश्न पहा, यात काय विचारला आहे? तर बी बी सी इंडियाद्वारे Sports Woman of the Year दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच मनु भाकर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अलीकडेच आपण पाहिलं होतं की मनु भाकर यांना स्पोर्ट्स स्टार ॲसेस पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये महिला sports star of the year आणि sport woman of the year हे दोन पुरस्कार मिळाले होते व त्यानंतर आता त्यांनी B B C Indian sports woman of the year हा पुरस्कार सुद्धा पटकावला आहे. तुम्हाला हे तर लक्षातच असेल की मनु भाकर यांना याआधी दोन हजार पंचवीसचा खेलरत्न पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आणि बी बी सी इंडियाद्वारे जे इतर पुरस्कार देण्यात आले आहेत ते सुद्धा आपण पाहून घेऊया. बी बी सी इंडियाद्वारे लाईफ टाईम अचिव्हमेंट या पुरस्काराने माजी क्रिकेटपटू मिताली राज यांना सन्मानित करण्यात आलं. B B C emerging player of the year या पुरस्काराने तिरंदाज शीतल देवी यांना सन्मानित करण्यात आलं. तर Indian para sports woman of the year हा पुरस्कार अवनी लेखरा यांनी पटकावला. अवनी लेखरा एक नेमबाज असून त्यांनी पॅरा ऑलिम्पिकमध्ये दोन पदक पटकावले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, आठव्या हिंद महासागर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी आठवी हिंद महासागर परिषद आहे याचं आयोजन ओमानमध्ये करण्यात आलं होतं. आणि ओमानमध्ये कुठे? तर ओमानमधील मस्कत या शहरात सोळा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान ही परिषद पार पडली. या परिषदेची यंदाची थीम काय होती? तर सागरी भागीदारीच्या नवीन क्षितिजांकडे प्रवास अशी यावेळेसच्या या परिषदेची थीम होती. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेल्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेची सुरुवात कधी करण्यात आली? तर ही जी प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे ही अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी सुरू करण्यात आली होती व यंदा अठरा फेब्रुवारी रोजी या योजनेला एकूण नऊ वर्षे पूर्ण झाली आहेत. ही जी योजना आहे ही कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे राबवण्यात येते व या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो प्रीमियम भरावा लागतो त्यामध्ये सर्व खरीप पिकांसाठी दोन टक्के, सर्व रब्बी पिकांसाठी दीड टक्के, तर वार्षिक व्यावसायिक आणि बागायती पिकांसाठी हा दर पाच टक्के इतका आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. अलीकडेच कोणाला मानद नाईटहूड या किताबाने सन्मानित करण्यात आले? तर युकेच्या मानद नाईटहूड या किताबाने एन चंद्रशेखरन यांना सन्मानित करण्यात आलं. एन चंद्रशेखरन हे टाटा सन्सचे अध्यक्ष असून त्यांना युके आणि भारताचे व्यापारी संबंध सुधारण्यासाठी या नाईटहूड किताबाने सन्मानित करण्यात आलं. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठी हा प्रश्न होता, दोन हजार पंचवीसच्या सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूंच्या यादीत अव्वल स्थान कोणी पटकावले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच क्रिस्टियानो रोनाल्डो यांनी या यादीत अव्वल स्थान पटकावलं आहे. क्रिस्टियानो रोनाल्डो यांची कमाई ही दोनशे पंच्याऐंशी दशलक्ष डॉलर इतकी असून त्यानंतर जॉन रहम हे दोनशे अठरा दशलक्ष डॉलरसह दुसऱ्या क्रमांकावर, तर लिओनेल मेस्सी हे एकशे पस्तीस दशलक्ष डॉलरसह तिसऱ्या क्रमांकावर आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, जपानमधील कोणत्या शहराच्या धर्तीवर महाराष्ट्रातील वसईजवळ नवीन शहर उभारण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.